बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीमध्ये जे विद्यार्थी इथून निर्माण होतात आणि आपल्या जीवनाचा ठसा या भूतलावर कसा उमटतात याचं जिवंत विद्या उदाहरण म्हणजे आदरणीय स्मृतिशेष पॅन्थर गंगाधरजी गाडेसाहेब. गंगाधरजी गाडेसाहेब हे मिलिंद महाविद्यालयाचे विद्यार्थी असून यांनी आपल्या संघर्षात्मक जीवनातून सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक, राजकीय, धम्म या क्षेत्रात त्यांनी जो बदल केला हा बदल या देशासाठी अत्यंत महत्त्वाचा असून आम्ही सर्व विद्यार्थी मित्र आणि समाज घटकातील सर्व बौद्ध उपासक त्यांना आम्ही मानाचा सलाम करतो, मानाचा जयभीम करतो आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. जय भीम.
आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री माननीय गंगाधर गाडेसाहेब यांचं काल अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. आंबेडकरी चळवळीचा मराठवाड्यातला महत्त्वाचा आधारस्तंभ म्हणून गाडेसाहेबांकडे बघितलं जात होतं. गाडेसाहेबांच्या जाण्यानं मोठी पोकळी आंबेडकरी चळवळीमध्ये निर्माण झालेली आहे. गाडेसाहेबांचा संपूर्ण कार्यकाळ हा संघर्षमय राहिलेला आहे. नामांतराच्या लढ्यापासून तर इथल्या औरंगाबाद शहरामधल्या झोपडपट्ट्या वसवण्यापासून तर गोरगरिबांचे, कामगारांचे लाखो प्रश्न सोडवण्यापासून गाडे गाडेसाहेबांनी मोठ्या हिमतीनं काम केलेलं आहे आणि मोठा आधार मराठवाड्याचा आज निखळलेला आहे. गाडेसाहेबांच्या प्रती मराठवाड्यातला प्रत्येक कार्यकर्ता आज कृतज्ञता व्यक्त करतोय, कारण गाडेसाहेबांनी या मराठवाड्यामध्ये आंबेडकरी चळवळ घडवण्याचं काम केलं आहे. आज त्यांच्या जाण्यामुळे आंबेडकरी चळवळीची मोठी हानी झालेली आहे. गाडेसाहेबांच्या स्मृतींना आम्ही अभिवादन करतो आणि गाडेसाहेबांच्या प्रेरणेतून निश्चितच येणाऱ्या काळात आंबेडकरी चळवळ पुन्हा जोमाने उभी राहील.
अ, काय सांगाल आपण, साहेबांचे पी ए राहिलेलं आहे, त्यांच्या आठवणींना कसा उजाळा देणार?
विद्यार्थी दशेपासून मी साहेबांच्या सोबत चळवळीमध्ये जोडल्या गेलेला आहे आणि मंत्री झाल्यानंतर गाडे साहेबांच्या स्वीय सहाय्यक होण्याचा फार मोठा मला साहेबांनी मान दिलेला होता आणि जवळजवळ तीन ते चार दशकं मी साहेबांच्या सोबत पॅन्थरच्या चळवळीमध्ये असल्यामुळे या भेटारलेल्या मराठवाड्यामध्ये आत्मसन्मान निर्माण करण्याचं काम गाडे साहेबांनी या येथील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये निर्माण केलेलं आहे. खरं म्हटलं तर संपूर्ण राज्यामधून विद्यार्थी इथं शिक्षण घेण्यासाठी येत असायचे आणि गाडेसाहेब हा सगळ्या त्या विद्यार्थ्यांचा आधार असायचा. शिष्यवृत्तीचा प्रश्न असो, झोपडपट्टीचा प्रश्न असो, गायरानाचा प्रश्न असो, सामाजिक अन्याय अत्याचाराचे प्रश्न असो, गाडेसाहेब अक्षरशः तुटून पडत असायचे. आणि मग तो कमिशनर असो, कलेक्टर असो की कोणीही असो, मिनिस्टर असो, या सगळ्यांवर गाडेसाहेबांचा फार मोठा दबाव होता. इथं शहरामध्ये यायचं म्हटलं की मिनिस्टर लोक सगळे सावध असायचे की गाडेसाहेबांपासून आपल्याला केव्हा काहीही होऊ शकते आणि म्हणून ते सावध असायचे. शरद पवार तर एकदा विनोदाने भाषणामध्ये म्हणत असायचे की औरंगाबादला जायचं म्हटलं की विचार करावा लागतो, गाडेसाहेब नेमकं काय करतील याचं काही सांगता येत नाही. खऱ्या अर्थाने सतरा वर्ष संघर्ष गाडेसाहेबांनी, नामांतराची जी प्रेरणा आहे ती गाडेसाहेबांनी सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ही समोर मांडली आणि तिला मूर्तरूप येण्यासाठी सतरा वर्षाचा संघर्ष त्यांना करावा लागला. अनेक बलिदान केले या नामांतराच्या चळवळीमध्ये, पण गाडेसाहेब मागे हटले नाही. त्यांच्या कार्यामुळेच, त्यांच्या प्रेरणेमुळेच, त्यांच्या संघर्षामुळेच हे विद्यापीठाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर झालेलं आहे हे विसरता येत नाही. आणि येथील आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्याचं, आंबेडकरी कार्यकर्ते उभे करण्याचं काम गाडेसाहेबांनी केलं. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. या चळवळीमध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची मुहूर्तमेढ रोवली आणि एक आत्मसन्मान एक निर्माण येथील या विद्यार्थ्यांना, कार्यकर्त्यांना निर्माण करून दिलेला आहे. आज गाडेसाहेब आमच्यामध्ये नाहीत, अतिशय दुःखाची बाब आहे, परंतु एक आंबेडकरी चळवळीला एक समाज पोरका झालेला आहे गाडेसाहेबांच्या जाण्याने, हे मात्र या ठिकाणी बोलावंसं वाटतं. महाराष्ट्र कर्मचारी कल्याण महासंघाचा राज्य महासचिव या नात्याने.
रोल. अ, सर काय सांगाल, एक अ, आंबेडकर चळवळीमध्ये एक खंबीर नेतृत्व म्हणून समजलं जाणार गाडे साहेब यांचं जाण्याने एक मोठी मो- पोकळी निर्माण झालेली, काय सांगाल?
गंगाधरजी गाडे हे आंबेडकर चळवळीतले अत्यंत धाडसी असं नेतृत्व होतं. गेली कित्येक वर्ष बाबासाहेबांच्या विचाराची कास धरून गंगाधरजी गाडे हे चळवळीमध्ये काम करत होते. भूमिहीनांचे प्रश्न असो, विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नावर सातत्यानं त्यांनी आवाज उठवलेला होता. या औरंगाबाद शहरामध्ये अनेक झोपडपट्ट्यांची त्यांनी स्थापना केली. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, खेडी सोडून शहराकडे या. अशा वेळेस गंगाधरजींनी या औरंगाबाद शहरामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये खेडी सोडून आलेली माणसं होती, त्यांच्यासाठी त्यांनी घरकुल, निवारा आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना घरं मिळवून दिली. आपल्याला माहिती आहे की मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या चळवळीत अत्यंत ॲग्रेसिव्ह ॲग्रेसिव्ह असं ते नेतृत्व होतं. या सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्यामुळंच मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालं.
रिपब्लिकन पक्षाची रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य कर ऐक्य करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. मधल्या काळात ते मंत्री म्हणून पण त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. पॅन्थर्स रिपब्लिकन अशा नावानं त्यांनी पक्ष उभा करून समाजातल्या युवकांना आणि समाजाला बाबासाहेबांच्या माध्यमातून प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं. असा एक धाडसी कर्तृत्ववान नेता आज आपल्यातनं निघून गेलेला आहे. भरून येण्यासारखी ती पोकळी आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं, ओंकारजी असतील, संतोष भिंगारे असतील, आमचे औरंगाबादचे सर्व कार्यकर्ते, नेते आणि समाजाच्याच वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.